नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विषय इतिहास पाठ दुसरा युरोप आणि भारत या पाठाचा स्वाध्याय सोडवणार आहोत. चला तर सुरुवात करूया. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. एक, इसवी सन चौदाशे त्रेपन्नमध्ये ऑटोमन तुर्कांनी रिकामी जागा हे शहर जिंकून घेतले. पर्याय आहेत अ व्हेनिस, ब कॉन्स्टँटिनोपल, क रोम, ड पॅरिस. आपलं बरोबर उत्तर आहे ब कॉन्स्टँटिनोपल. प्रश्न क्रमांक दोन, औद्योगिक क्रांतीला प्रारंभ रिकामी जागा मध्ये झाला. पर्याय आहेत अ इंग्लंड, ब फ्रान्स, क इटली, ड पोर्तुगाल. आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक अ इंग्लंड. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, इंग्रजांच्या बेकायदेशीर व्यापाराला आळा घालण्याचा प्रयत्न रिकामी जागा याने केला. आपले पर्याय आहेत अ सिराजुद्दौला, ब मीर कासिम, क मीर जाफर आणि ड शाह आलम. आपलं बरोबर उत्तर आहे ब मीर कासिम. नंतरचा प्रश्न आहे, पुढील संकल्पना स्पष्ट करा. एक, वसाहतवाद. आपल्याला उत्तर असं लिहिता येईल, एका देशातील काही लोकांनी दुसऱ्या भूप्रदेशातील एखाद्या विशिष्ट भागात वस्ती करणे म्हणजे वसाहत स्थापन करणे. आर्थिक व लष्करीदृष्ट्या बलशाही देशाने आपल्या सामर्थ्याच्या बळावर एखादा भू भूप्रदेश व्यापणे आणि त्या ठिकाणी आपले राजकीय वर्चस्व प्रस्थापित करणे म्हणजे वसाहतवाद होय. यानंतर आहे दोन, साम्राज्यवाद. उत्तर आहे, विकसित राष्ट्राने अविकसित राष्ट्रावर आपले सर्वांगीण वर्चस्व प्रस्थापित करणे, अनेक नव्या वसाहती स्थापन करणे म्हणजेच साम्राज्यवाद होय. यानंतर आहे तीन, प्रबोधन युग. युरोपीय इतिहासात मध्ययुगाचा अखेरचा टप्पा म्हणजे इसवी सनाचे तेरावे ते सोळावे शतक प्रबोधन युग म्हणून ओळखले जाते. या कालखंडात प्रबोधन, धर्मसुधारणा चळवळ आणि भौगोलिक शोध यांचा या घटनांमुळे आधुनिक युगाचा पाया घातला गेला. म्हणूनच या काळाला प्रबोधन युग असे म्हणतात. प्रबोधन युगात युरोपातील कला, स्थापत्य, तत्त्वज्ञान इत्यादी क्षेत्रात ग्रीक व रोमन परंपरांचे पुनरुज्जीवन घडून आले. त्यातूनच सर्वांगीण प्रगतीला चालना मिळाली. नंतर आहे चार, भांडवलशाही. उत्तर आहे, पौर्वात्य देशांशी होणारा व्यापार फायदेशीर होता. या व्यापारातून देशाची आर्थिक भरभराट होत होत असे. त्यामुळे युरोपातील राज्यकर्ते व्यापारी कंपन्यांना लष्कर लष्करी संरक्षण व व्यापारी सवलती देऊ लागले. या व्यापारामुळे युरोपीय देशांमध्ये धनसंचय वाढीस लागला. या संपत्तीचा उपयोग भांडवलाच्या रूपात व व्यापार रूपात व्यापार व उद्योगधंद्यांमध्ये केला जाऊ लागला. यामुळे युरोपीय देशांत भांडवलशाही अर्थव्यवस्थेचा उदय झाला. प्रश्न क्रमांक तीन, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. एक, प्लासीच्या लढाईत सिराज उद्दौला उद्दौलाचा पराभव झाला. उत्तर आहे, बंगाल प्रांत हा भारतातील अत्यंत समृद्ध असा प्रांत होता. इसवी सन सतराशे छप्पन साली सिराजुद्दौला हा बंगालच्या नवाबपदी आला. रॉबर्ट क्लाईव्ह या मुत्सद्देगिरीने नवाबाचा सेनापती मीर जाफर यास नवाबपदाचे आमिष दाखवून आपल्या बाजूने वळवले. इसवी सन सतराशे सत्तावन्नमध्ये प्लासी येथे नवाब सिराजुद्दौला व इंग्रज सैन्याची गाठ पडली, परंतु मीर जाफरच्या नेतृत्वाखाली नवाबाचे लष्कर युद्धात न उतरल्यामुळे सिराजुद्दौलाचा पराभव झाला. क्रमांक दोन, युरोपीय देशांना आशियाकडे जाणाऱ्या नव्या मार्गाचा शोध घेणे आवश्यक वाटू लागले. उत्तर आहे, इसवी सन चौदाशे त्रेपन्नमध्ये ऑटोमन तुर्कांनी बायझंटाईन साम्राज्याची राजधानी असलेले कॉन्स्टँटिनोपल म्हणजेच इस्तंबूल शहर जिंकून घेतले. या शहरातून आशिया व युरोप यांना जोडणारे खुश्कीचे व्यापारी मार्ग जात. तुर्कांनी हे मार्ग बंद केल्यामुळे युरोपीय देशांना आशियाकडे जाणाऱ्या नवा मार्गाचा शोध घेणे आवश्यक वाटू लागले. क्रमांक तीन, युरोपातील राज्यकर्ते व्यापारी कंपन्यांना लष्करी संरक्षण व व्यापारी सवलती देऊ लागले. उत्तर आहे उत्तर आहे पौर्वात्य देशांशी होणारा व्यापार फायदेशीर होता. या व्यापारातून देशाची आर्थिक भरभराट होत असे. त्यामुळे युरोपातील राज्यकर्ते व्यापारी कंपन्यांना लष्करी संरक्षण व व्यापारी सवलती देऊ लागले. यानंतर आहे प्रश्न क्रमांक चार, पाठाच्या मदतीने पुढील तक्ता पूर्ण करा.
एका बाजूने आहे दर्यावर्दी आणि दुसऱ्या बाजूने त्याचे कार्य. आफ्रिकेच्या दक्षिण टोकापर्यंत पोचला. त्याचं उत्तर आहे बार्थोलोम्यू डायस, ख्रिस्तोफर कोलंबस. उत्तर आहे अमेरिका खंडाच्या पूर्व किनाऱ्यावर पोचला. यानंतर आहे भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील कालिकत बंदरात पोहोचला. उत्तर आहे वास्को दी गामा. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे या पाठाचा स्वाध्याय आपण पुस्तकातून सोडवलेला आहे. अशा प्रकारचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला शेअर करा, आवडला असल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.